News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. स्त्युत्य सामाजिक उपक्रम, तेरवीचा खर्च टाळून वृद्धाश्रमास मदत. स्वर्गीय रामचंद्रजी माधवराव वानखडे सरांना ही खरी आदरांजली. घाटंजी येथील एस पी एम विद्यालयाचे सुपरिचित शिक्षक तथा उत्कृष्ट पर्यवेक्षक म्हणून निवृत्त झालेले, परिसरातील सर्वांचे आदर्श रामचंद्रजी माधवराव वानखडे यांचे नुकतेच वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. ईश्वराचे निस्सीम भक्त असूनही अंधश्रद्धा न मानणारे, विज्ञानवादी विचारसरणी असणारे वानखडे सर होते. समाजातील अनेक अनिष्ट चालीरीती व परंपरांना फाटा देत आधुनिक विचारसरणीचा त्यांनी अंगीकार केला होता. तेरवी सारख्या अनावश्यक प्रथेला त्यांचा विरोधच होता. यामुळेच त्यांच्या निधनानंतर कुटुंबियांनी तेरवी, गोडजेवण यावर होणारा अनावश्यक खर्च टाळून त्याऐवजी निराधार, निराश्रित, बेघर, मनोरुग्णांना आश्रय देणारी नंदादीप फाउंडेशन यवतमाळ, संत श्री दोला महाराज वृद्धाश्रम उमरी पठार आर्णी तसेच शेवंताबाई झित्रुजी डंभे वृद्धाश्रम मुरली ता. घाटंजी या मानवतेची खरी सेवा करणाऱ्या सेवाभावी संस्थांना आर्थिक मदत दिली. सरांच्या निधनानंतर त्यांच्या तेरवीत अनाथायिक खर्च करण्याऐवजी या पैशातून वृद्धाश्रमाला मदत करण्याचा व हा दिवस वृद्धांसोबत घालवण्याच्या या सामाजिक उपक्रमाची समाजात चर्चा होत असून वानखडे परिवाराचे कौतुक केले जात आहे. हे सर्वत्र होणारे कौतुक म्हणजेच स्वर्गीय रामचंद्रजी वानखडे सरांना वाहिलेली खरी आदरांजली आहे.
बाबांच्या तेरवीच्या निमित्ताने आज त्यांची तेरवी आहे आणि आम्ही ठरवलं की कुठल्याही प्रकारचं तेरवीचा कार्यक्रम न करता वृद्धाश्रम आम्ही आज आणखी दोन ठिकाणी जाणार आहोत. तर इथे येऊन आपल्यासारख्या समाज कार्यासाठी आपण आमचा जो काही खारीचा वाटा तो आपल्याला आपण द्यावा अशी आमची इच्छा झाली. बाबांची सुद्धा तीच इच्छा होती आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पाहून मन अतिशय भारावून गेलं. अतिशय मोठं काम आपण करतात. या संपूर्ण कामाला आमच्या सगळ्यांच्या वतीने, गावंडे परिवाराच्या वतीने, गावंडे त्याचप्रमाणे वानखडे परिवारांच्या वतीने आणि मी घारफळकर, घारफळ यवतमाळ जिल्ह्यात आहे.